बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. दिल्ली स्फोटानंतर देशभरात अलर्ट जारी केलाय. या अंतर्गत महाराष्ट्र एटीएसनं मुंब्रा इथं धडक कारवाई करत एका शिक्षकाला ताब्यात घेतलंय. या कारवाईत लॅपटॉप, मोबाईल फोन आणि इतर संगणकीय उपकरणं जप्त करण्यात आली आहेत. या सामग्रीचं विश्लेषण केल्यानंतर पुढील कारवाई करणार आहे. एटीएस सध्या या शिक्षकाची कसून चौकशी करतीये. या संबंधीच्या माहितीनुसार महाराष्ट्र एटीएसनं काल सायंकाळी ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा भागात छापेमारी करून अल कायदा इन इंडियन सब कॉन्टिनेंट या संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून जुबेर इलियास हंगरगेकर नामक व्यक्तीला अटक केली होती. त्याच्या चौकशीतून या शिक्षकाची माहिती पुढे आली. त्यानुसार एटीएसनं या शिक्षकाच्या घरावर छापेमारी करून त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. एटीएसनं पुण्यातून ताब्यात घेतलेल्या आरोपींचा या शिक्षकाशी काही थेट संबंध आहे का याचा धुंडाळा सध्या तपास यंत्रणा घेतीये. मिळालेल्या माहितीनुसार इब्राहिम आबिदी असं या शिक्षकाचं नाव आहे. तो मुंब्रा कौसा इथं भाड्यानं राहतो. आबिदी दर रविवारी कुर्ल्याच्या एका मस्जिदीत उर्दू शिकवण्यासाठी जात होता. तिथं त्याची दुसरी पत्नी राहते. एटीएसनं तिच्या घरीही छापेमारी केली. इब्राहिम आबिदी हा मुलांना अतिरेकी कारवाया करण्यासाठी प्रवृत्त करत होता असा एटीएसला संशय आहे. दहशतवाद विरोधी पथकानं या कारवाईत लॅपटॉप, मोबाईल फोन आणि इतर संगणक उपकरणं जप्त केली आहेत. या साहित्याचं विश्लेषण केल्यानंतर एटीएस आपली पुढील कारवाई करणार आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे एटीएसच्या तपासात असं उघड झालंय की अटक केलेला इंजिनियर झुबेर हंगरगेकर हा मुंब्र्यातील या शिक्षकाच्या घरी झालेल्या एका गुप्त बैठकीत सहभागी झाला होता. इतकंच नव्हे तर जुबेरच्या जुन्या फोनमधून ओसामा बिन लादेनच्या भाषणाचं उर्दू भाषांतर तसंच अल कायदाशी संबंधित काही गोपनीय कागदपत्र आणि इन्स्पायर नावाचं एक मासिक जप्त करण्यात आलंय. या मासिकात बॉम्ब बनवण्याची माहिती होती. एटीएसनं इब्राहिम आबिदीच्या मुंब्रा आणि कुर्ला येथील दोन्ही ठिकाणांची झडती घेतली असून अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि संशयास्पद कागदपत्र जप्त केली आहेत. या शिक्षकाच्या माध्यमातून दहशतवादी संघटनांनी मुंबई आणि परिसरात आपलं जाळं किती खोलवर पसरवलंय याचा तपास एटीएस युद्धपातळीवर करत आहे.
पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने केलेल्या पुण्यातील अनधिकृत जमीन व्यवहार प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अनेक खुलासे केलेत. या प्रकरणात पार्थ पवार यांना वाचवण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच या व्यवहारातील चौकशी निपक्ष होण्यासाठी अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री तसंच पुण्याच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीही अंजली दमानिया यांनी केली. दमानिया म्हणाल्या, या व्यवहाराची चौकशी नेमण्यात आलेल्या समितीमध्ये 6पैकी 5 सदस्य हे पुण्यातील आहेत. चौकशी समितीतील 5 सदस्य पुण्यातील असताना आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार असताना ही समिती निपक्ष चौकशी करू शकेल का, असा सवाल अंजली दमानिया यांनी केला. अंजली दमानिया म्हणाल्या, या व्यवहारात 1804 कोटींची जमीन 300 कोटींना घेतली, त्यावर स्टॅम्प ड्युटी भरली नसल्याचं म्हटलं जात आहे. माझा पहिला प्रश्न, तिथे असणाऱ्या गायकवाड कुटुंबाला महारत्नाची जमीन मिळाली, ती नंतर खालसा झाली. जमीन खालसा झाल्यानंतर गायकवाड कुटुंबियांना परत कधीही दिली गेली नसताना त्यांनी पॉवर ऑफ ॲटर्नी देऊन व्यवहार कसा करू शकतात?
असा सवाल दमानिया यांनी केला. ती जमीन गायकवाड कुटुंबियांच्या नावावर होणं अपेक्षित होतं. त्यानंतरच त्यांना हा व्यवहार करता आला असता. पण शीतल तेजवानीने 11,000 रुपये 30 डिसेंबर 2023 रोजी भरले. त्याचे पत्र 30 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं आणि तेव्हा जिल्हाधिकारी त्यावर कुठलीही कारवाई करत नाहीत. अशा जिल्हाधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित केलं पाहिजे, अशीही मागणी अंजली दमानिया यांनी केली. या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी सुद्धा नोंदणीकृत नसल्याचा दावा दमानिया यांनी केला. त्यामुळे विक्रीच्या व्यवहारात पॉवर ऑफ अटॉर्नी नोंदणीकृत असावी लागते असा कायदा सांगतो, असं दमानिया म्हणाल्या.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या ओठात एक आणि पोटात एक असं काही नसतं. ते अनेकदा आपल्यावर गुजरलेले प्रसंग जशास तसे सांगून आपल्या समोरच्याला हलकं करण्याचा प्रयत्न करतात. पण एकदा त्यांनाच हलकं होताना झालेला त्रास काही औरच होता. त्यांनी स्वतःच एका पॉडकास्टमध्ये हा प्रसंग सांगितलाय. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी इथं ही घटना घडली होती. नितीन गडकरी यांनी नुकतीच करिश्मा मेहता यांना एक मुलाखत दिली. या मुलाखतीत नितीन गडकरी यांनी सावंतवाडी येथील दौऱ्यावेळी घडलेला एक प्रसंग सांगितला. त्यांचा यासंबंधीचा एक व्हिडिओ करिश्मा मेहता यांनी इंस्टाग्रामवर शेअर केलाय. हा व्हिडिओ अल्पावधीतच वाऱ्यासारखा व्हायरल झाला असून त्यावर लोक खुमासदार प्रतिक्रिया देत आहेत. नितीन गडकरी हा मजेशीर किस्सा सांगताना म्हणाले की त्यावेळी माझं पोट साफ झालं नव्हतं, मी तसाच विमानात बसलो होतो. विमानतळावर उतरलो, गाडीत बसल्यानंतर वाटलं की आता लॅट्रिनला जायला हवं. मी म्हटलं आपण ज्यावेळी पोहोचू त्यावेळी जाऊ. मला प्रेशर आलं होतं. मी सावंतवाडी कधी येते याची वाट पाहत होतो. सावंतवाडी आल्यानंतर अगोदर सलामी वगैरे झाले. मी शौचालयात गेलो आणि खाली कमोडवर बसलो, पण त्या प्लास्टिकच्या कमोडला पेंट लावण्यात आला होता. मी त्याला चिकटलो. मला उठताना खूप त्रास झाला. मी कसाबसा उठलो. त्यावेळी एखादा अधिकारी माझ्यापुढे आला असता तर मी त्याला मारलंच असतं. नितीन गडकरी पुढे म्हणाले, त्यावेळी माझ्या डोळ्यातून पाणी आलं होतं. मला खूप वेदना झाल्या होत्या. मी बाहेर आलो आणि सेक्रेटरीला म्हणालो, लोक अशी कशी मूर्ख असतात, इथला इन्चार्ज कोण आहे, प्लास्टिकवर ऑइल पेंट लावलाय. त्यानंतर तेथील डेप्युटी इंजिनियर आला. मी त्याला म्हणालो, तू कसा इंजिनियर झालास, खोटी डिग्री आहे का? त्यावर तो म्हणाला, मी IIT मधून पास झालो, प्लास्टिकवर पेंट लावलास, तुला अक्कल आहे का? मी म्हणालो. त्यावेळी त्यानं तुम्ही खूप कडक आहात असं मला सांगण्यात आलं. त्यानुसार सगळीकडे रंग देण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, त्यामुळे आम्ही सर्वच रंगवले. त्यावर मी म्हणालो, जा तिथं जाऊन बस, असं गडकरी हा प्रसंग सांगताना म्हणाले. त्यांच्या या किस्स्यामुळे त्यांचा खुमासदारपणा पुन्हा एकदा समोर आलाय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी पोलीस तपासात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी जालना पोलिसांनी कांचन साळवी नावाच्या तिसऱ्या आरोपीला अटक केली आहे. कांचन साळवी हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा आमदार धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आणि PA असल्याचा थेट आरोप केला होता. यापूर्वी या प्रकरणी 2 आरोपींना अटक करण्यात आली होती. आता साळवीच्या अटकेमुळे जरांगे यांच्या घातपाताच्या कटाचे धागेदोरे नेमके कुठपर्यंत पोहोचले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि सहकाऱ्याची हत्या करण्यासाठी 2.5 कोटींची सुपारी देण्यात आल्याचा खुलासा झाला.
त्यानंतर राज्यात एकच खळबळ उडाली होती. मनोज जरांगे यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेत माझ्या हत्येची सुपारी आमदार धनंजय मुंडे यांनी दिली आहे, असा गंभीर आरोप केला होता. त्यांनी कांचन साळवीचा संबंध अमोल खुणे आणि दादा गरड या दोघांशी असल्याचा दावा केला होता. तसंच साळवी हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचाही आरोप त्यांनी केला होता. या आरोपांवर धनंजय मुंडेंनी तत्काळ प्रतिक्रिया देत सर्व आरोप फेटाळले. या प्रकरणाचा तपास करताना जालना पोलिसांनी काल कांचन साळवीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. प्राथमिक चौकशीत त्याच्या भूमिकेची पुष्टी झाल्यानंतर पोलिसांनी त्याला रात्री उशिरा अटक केली. साळवी हा बीड जिल्ह्यातील रहिवासी असून तो धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्याचा दावा आहे. साळवी याला अटक झाल्याने आता या प्रकरणाला नवे वळण मिळाले.
सत्ताधारी भाजप माफिया वृत्तीच्या लोकांसाठी सत्तेचा मार्ग प्रशस्त करत असल्याची टीका काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी केली आहे. भाजपचे बोलायचे आणि खायचे दात वेगळे आहेत हे आता लोकांना कळले, त्यामुळेच आज महाराष्ट्रात कुठं नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र असं मत तयार होतंय असं ते म्हणाले. तुळजापूर येथील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींना भाजपमध्ये प्रवेश दिल्यामुळे राज्याचे राजकारण तापलंय. या प्रकरणी विरोधकांकडून भाजपवर टीकेची झोड उठली आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांनीही या प्रकरणी भाजपवर निशाणा साधून हा सत्ताधारी भगवा पक्ष माफिया वृत्तीच्या लोकांना सत्तेचा मार्ग प्रशस्त करत असल्याचा आरोप केलाय. ते म्हणाले, भाजपनं मागं नाशिक येथील एका माफियावर विधानसभेत आरोप केले होते, पण त्यानंतर त्यालाच आपल्या पक्षात घेतलं. भाजप स्वतः पार्टी विथ the difference अशी उपाधी देतो, पण आता त्यांचेच लोक आता आपल्या पक्षात भ्रष्ट लोकांना वॉशिंग मशीनमध्ये धुवून स्वच्छ करण्यात येत असल्याची विधानं करतायत. भाजपचे सांगायचे आणि खायचे दात वेगळे आहेत हे लोकांना आता कळलंय. त्यामुळेच भाजप कोणत्याही जिल्ह्यातील माफिया वृत्तीच्या लोकांना पक्षात घेऊन त्यांना सत्तेचा मार्ग देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला अशा पद्धतीचं मत तयार होत आहे. पत्रकार मंडळीही याविषयी आता उघडपणे बोलत आहेत. भाजप सध्या अत्यंत खालच्या पातळीवरचं राजकारण करत आहे असं नाना पटोले म्हणाले. उल्लेखनीय बाब म्हणजे नाना पटोलेंनी नुकतंच शरद पवारांवर काँग्रेस तोडण्याचे आरोप केले होते. ते पार्थ पवार प्रकरणावर भाष्य करताना म्हणाले होते, भाजप आणि आमच्या मित्रपक्षांनी काँग्रेसला कमकुवत करण्याचा कट रचलाय, ते काही आता गुपित राहिलं नाही. त्यांचा डाव आमचा पक्ष नष्ट करण्याचा आहे, पण ते त्यात कधीही यशस्वी होणार नाहीत. 2029मध्ये कसं जिंकायचं ते आम्हाला माहिती आहे. आम्ही यापुढेही भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवत राहू. मुख्यमंत्र्यांनी पुणे भूखंड घोटाळा अत्यंत गंभीर प्रकरण असल्याचं म्हटलंय. हे प्रकरण खरंच गंभीर असेल तर सरकार स्वतः त्याची चौकशी कशी काय करू शकतं? सरकारनं आपल्याच विभागाच्या एका अधिकाऱ्याकडे या चौकशीचं नेतृत्व सोपवलंय. सरकारमध्ये हिंमत असेल तर तुकाराम मुंडे सारख्या अधिकाऱ्याच्या हातात या चौकशीची सूत्र द्यावीत. भाजप मोठ्या प्रमाणात जमिनी हडप करणाऱ्यांना संरक्षण देत आहे, त्यामुळे त्याला नैतिकतेच्या गप्पा मारण्याचा कोणताही अधिकार नाही असं ते म्हणाले होते.
शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील आरोप प्रत्यारोपांची मालिका दिवसेंदिवस रंगत चालली आहे. मंगळवारी दापोली इथं झालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. रामदास कदम यांचा भाऊ अण्णा कदम आणि जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण हे माझ्या मुलाकडून 10 लाखांची खंडणी मागायला भुरट्या चोरांना पाठवतात.
त्यांचं काही चुकत नाही, कारण त्यांचा नेताच बाया नाचवून पैसे कमावणारा आहे, अशा शब्दात भास्कर जाधवांनी शिंदे गटावर घणाघाती टीका केली. अलीकडेच मुंबईतील एका डान्सबारशी संबंधित वादात कदम आणि त्यांचा मुलगा अडकले होते. त्यावरून भास्कर जाधव यांनी ही टीका केली. कार्यक्रमादरम्यान भास्कर जाधव यांनी पक्षातील कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्याचाही प्रयत्न केला. घाबरून जाऊ नका, दापोली असो की खेड, आपण तयार आहोत. काहीही घडलं तरी दापोली तालुका छमछमला बळी पडणार नाही, असं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना आत्मविश्वास दिला. आगामी निवडणुकीत विजय मिळवायचा आहे. आजपासून मेहनत घ्या म्हणजे उद्या फळ मिळेल, असं सांगत त्यांनी आज पेरा म्हणजे उद्या उगवेल या धोरणाचा संदेश दिला. त्यांच्या भाषणात विरोधकांवर टीकेसोबतच पक्षबांधणीची दिशा दिसून आली. या मेळाव्यात भास्कर जाधवांनी संघटन शक्ती आणि शाखा प्रमुखांच्या भूमिकेवरही जोर दिला. आज शाखा प्रमुख आमदाराने हाक मारली नाही तर कोपऱ्यात रुसून बसतो. जो कोपऱ्यात बसतो त्याचं गावात वजन काय असणार? शाखा प्रमुख तोच जो अंगात आग असल्यासारखा सतत काम करत राहतो, असं ते म्हणाले. त्यांनी जुन्या काळातील शिवसेनेच्या कार्यपद्धतीची आठवण करून दिली. पूर्वी सभा असल्यावर जीप, बस नसत. आम्ही ट्रकमध्ये बसून कधी मागे लटकून सभा गाठायचो. शाखा प्रमुख शेवटच्या गाडीतून यायचा, कारण तो आधी लोकांना पाठवायचा, असं सांगत त्यांनी जुन्या काळातील कार्यकर्त्यांची जिद्द अधोरेखित केली.
माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी बोपोडी जमीन घोटाळा प्रकरणी निलंबित करण्यात आलेले पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्या कथित भ्रष्ट कारभारावरून सरकार आणि राजकारण्यांना खडे बोल सुनावलेत. अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका हे पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालं. त्यामुळे त्यांच्या मागे कुणाचं राजकीय छत्र आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. बोपोडी येथील सरकारी दूध डेअरीच्या भूखंड घोटाळा प्रकरणी पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी त्यांच्यासह इतर 6 जणांवर खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर येवले आणि राजकारणातील कथित संबंधांवर भाष्य करताना RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. ते म्हणाले, पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवलेच्या निमित्तानं पुन्हा सिद्ध झालं की अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका. अशा माणसाला नागपूरहून पुण्यात कुणी आणि का आणलं? इतके गंभीर आरोप असूनही त्याला कार्यकारी पद का देण्यात आलं? त्याच्यामागे कुणाचं राजकीय छत्र आहे? सर्वोच्च न्यायालयानं अशा पदावरील अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये घोटाळा होऊ नये, राजकीय हस्तक्षेप होऊ नये यासाठी महाराष्ट्रामध्ये सर्व राज्यांमध्ये नागरी सेवा मंडळ नावाची यंत्रणा स्थापन करणं बंधनकारक केलंय. ती यंत्रणा येवले प्रकरणात काय करत होती की त्या यंत्रणेला डावलून येवलेंची बदली केली? केली असेल तर ती कुणी केली? नागरी सेवा मंडळानं शिफारस केली असेल तर त्यांच्या सदस्यांवर कोण आणि कधी कारवाई करणार?
तुळजापूर शहरात झालेल्या ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपी संतोष परमेश्वरला थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश दिल्यानं राजकीय वातावरण तापलं आहे. विशेष म्हणजे हा प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत झाला. त्यामुळे विरोधकांनी भाजपवर गंभीर आरोप केलेत. या घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय.
सुप्रिया सुळे यांनी आपल्या पत्रात म्हटलंय की, ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे अत्यंत चिंताजनक आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना राजकीय पक्षात स्थान देणं म्हणजे समाजविघातक प्रवृत्तींना प्रोत्साहन देणं होय. त्यांनी भाजपवर अप्रत्यक्ष टीका करत म्हटलं की, लोकशाही व्यवस्थेत पक्ष वाढवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, पण गुन्हेगारांना आसरा देणं ही जबाबदार राजकारणाची पद्धत नाही. सुळे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अख्ख्या महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेल्या तुळजापूरमध्ये ड्रग्जचा गोरखधंदा जोरदार सुरू होता. काही महिन्यांपूर्वी पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावत मोठं रॅकेट उघड केलं. त्यात जवळपास 35 जणांवर गुन्हे दाखल झाले होते. त्यात तुळजाभवानी देवी मंदिरातील काही पुजारी आणि काही राजकीय नावेही होती. याच महाराष्ट्रभर गाजलेल्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आणि सध्या जामिनावर बाहेर असलेला आरोपी संतोष परमेश्वरला भाजपने पायघड्या टाकल्यात. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संतोष परमेश्वरने भाजपमध्ये प्रवेश केल्यानं खळबळ उडाली आहे. संतोष परमेश्वर हा पक्ष अखंड असताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होता. त्यानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीत त्याने काँग्रेस उमेदवार धीरज पाटील यांना जोरदार साथ दिली. मात्र आता स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्याने भाजपमध्ये प्रवेश केलाय.